हा नमस्कार, जय गुरु. मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आपण एका एका शब्दावरती चिंतन करत असतो. आतापर्यंत आपण चिंतन केलेलं आहे <clears throat> मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा, अपयश आणि सत्य. आणि आजचा आपला शब्द आहे संशय. त्याला D O U B T doubt असं म्हणतात, शंका. ते या संशयाचे समानार्थी शब्द शंका आहे, अविश्वास आहे, अनुमान आहे, कल्पना आहे, अंदाज आहे. तशा प्रकारे शब्दाचे समानार्थी शब्द आहे. हा संशय किती कसा घातक असतो त्यावरती आपल्याला थोडं चिंतन करायचं आहे. संशय म्हणजे काय, तर एखादी गोष्ट माहीत असणे परंतु त्याविषयी ठाम विश्वास नसणे. ती माहीत असते पण आपल्याला ठाम विश्वास नसतो. पुराव्याविषयी एखाद्या गोष्टीबद्दल निष्कर्ष काढणे, त्या गोष्टीबद्दल खात्री नसणे परंतु फक्त अंदाज व्यक्त करणे, या सगळ्या बाबी संशयामध्ये येत असतात. आणि असा हा संशय ज्यांच्या घरामध्ये म्हणजे ज्यांच्या मनामध्ये घर करतो तर त्या मनामधून प्रेम आणि विश्वास निघून जातो. म्हणून प्रेम आणि विश्वास निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी भांडणाचे भांडणं तयार होतात. म्हणून या संशयाला आपण संशयापासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. जिथे संशय आहे तिथे रोग आहे, तिथे प्रगती नाही. म्हणून विनाश म्हणजे संशयाला विनाशकारी असे म्हणतात. आणि सगळ्यात विषारी निर्जीव किडा असेल तर तो आहे संशय. हा संशय आनंदावर विरजण घालतो. हा संशय अत्यंत घातक असतो आणि सुखी जीवन उद्ध्वस्त करतो. म्हणून या संशयापासून आपण सावध असायला पाहिजे. एखादा सावधगिरी म्हणून एक संशय केलेला तो चालेल, कारण की त्यापासून आपल्याला धोका असेल म्हणून एक संशय केलेला तो चालेल. परंतु आपल्याच व्यक्तीवर, आपल्याच कुटुंबातील, आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तीवर अतिशय संशय घेऊन आपलं सुखी जीवन उद्ध्वस्त करणे हे योग्य नाही. म्हणून या संशयाच्या बाबतीमध्ये एक हिंदीमध्ये सुंदर असं गीत आहे की ज्या गीता अर्थबोध असं गीत आहे. त्या गीताचं नाव आहे वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. दोस्तों शक दोस्ती का दुश्मन है, दोस्तों शक दोस्ती का दुश्मन है, अपने दिल में इसे घर बनाने न दो. कल तड़पना कल तड़पना पड़े याद में जिनकी, रोक लो रूठ कर उनको जाने न दो. बाद में प्यार के चाहे भेजो हजार सलाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. ह्या गीताचे बोल वारंवार तुम्ही ऐका, तेव्हा तुम्हाला या संशयाबद्दल तर कळेल. म्हणून या संशयाने अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, नात्यामध्ये दरार पडलेले आहेत नात्यामध्ये. म्हणून अशा वेळेस आपण या संशयाला संशयाच्या माध्यमातून आपण जगलं नाही पाहिजे, त्याला आपण आपल्या जीवनातून हद्दपार केलं पाहिजे. म्हणून या संशयासाठी ह्या शब्दावरती आपण एक चिंतन केलं. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला मग असं निसर्ग सुंदर असा देखावा आपण बघूया. जय गुरुदेव, जय गुरुदेव. हा अथांग असा महासागर म्हणजे तलाव जलाशय आहे. या जलाशयामध्ये हे सगळं असं निसर्गरम्य हे वातावरण. जय गुरुदेव. धन्यवाद.